Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
अपघातग्रस्त जखमीला घेऊन जाताना ॲम्ब्युलन्स उलटली. एका अपघातात गंभीर जखमी तर दुसऱ्या अपघातात ठार. शिंदखेडा तालुक्यातील निमगुळ गावाजवळ घडली घटना. शहादा तालुक्यातील असलोद येथे राहणाऱ्या जयपाल रूपसिंग गिरासे या अवघ्या 25 वर्षाच्या तरुणाचा मृत्यू साऱ्यांसाठी दुःखदायक ठरला. शिंदखेडा तालुक्यातील निमगुळ गावाजवळ ॲम्ब्युलन्स उलटल्याने जयपालचा या अपघातात मृत्यू झाला, तर अन्य 4 जण जखमी झालेत. यात जयपालचे दुर्दैव असे की शहादा तालुक्यातील सावखेडा येथे त्याचा आधी अपघात झाल्याने तात्पुरते उपचार करून त्यास तातडीने धुळ्याकडे नेण्यात येत होते. आधीच्या अपघातात गंभीर जखमी जयपालला ज्या ॲम्ब्युलन्समधून धुळ्याकडे घेऊन जात होते त्याच ॲम्ब्युलन्सचा रविवारी रात्री 10:30 वाजता अपघात झाला. पावसाची रिपरिप सुरू असल्यामुळे ॲम्ब्युलन्स चालकाचा ताबा सुटला आणि ॲम्ब्युलन्स पलटी होऊन झाडाला ठोकली गेली. यात आधीच जखमी असलेल्या जयपालला पुन्हा जोरदार मार लागला. त्याच्या कानातून व तोंडातून रक्तस्राव सुरू झाला. त्याला दुसऱ्या ॲम्ब्युलन्सने दोंडाईच्या उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शेतकरी कुटुंबातील जयपालच्या वडिलांचे कोरोना काळात निधन झाले आणि आता एकुलता एक घराचा आधार असलेल्या जयपालचा असा अपघाती मृत्यू साऱ्यांनाच चटका लावून गेला. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.